लाडकी बहीण योजनेची नोंदणी मोफत करण्याची सरकारची घोषणा. माझी लाडकी बहीण योजना कागदपत्रात आर्थिक लूट होऊ नये यासाठी निर्धार. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर करताच त्याला शहरांसह ग्रामीण भागात मोठा प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा लाभ मिळावा यासाठी महिलांची धावपळ सुरू झाली आहे. तहसील सेतू कार्यालयावर मोठी रांग लागली आहे. अनेक ठिकाणी लूट सुरू असताना सरकारने या योजनेसाठी नोंदणी मोफत केली आहे. लाडकी सेवा बहीण योजनेचा फायदा घेण्यासाठी सरकारने उत्पन्नाचा दाखला आणि डोमेसाईल सर्टिफिकेट सक्तीचं केलं होतं. तालुक्यात लांबच्या लांब रांगा लागल्यानंतर सरकारनं या दोन्ही दाखल्यांची अट शिथिल केली आहे. सरकारनं महिन्याला 1500 रुपये देणारी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आणि नोंदणीसाठी तालुक्याच्या तहसीलच्या तर महसुली विभागात गावागावात ठिकठिकाणी रांगा लागत आहेत. महिला अक्षरशः ताटकळत उभ्या राहत आहेत, तर पत्नीची कागदपत्र घेण्यासाठी पतीही रांगेत उभे लागलेत. आता एवढी गर्दी उसळण्याचं कारण म्हणजे 15 जुलैपर्यंतची मुदत. फक्त 15 दिवसच सरकारनं नोंदणीसाठी दिले होते, पण ती आता वाढवून 31 ऑगस्ट करण्यात आली आहे. महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा दाखला अर्थात डोमेसाईल सर्टिफिकेट हवे. डोमेसाईल सर्टिफिकेटसाठी 4 ते 7 दिवसांचा कालावधी लागू शकतो आणि 2.5 लाखांच्या आतला उत्पन्नाचा दाखला, या दाखल्यांसाठी 2 ते 3 दिवस लागतात. आधी 15 जुलैपर्यंतची अट आणि त्यातही डोमेसाईल आणि उत्पन्नाच्या दाखल्यांसाठी लागणारा कालावधी. त्यामुळे योजना हातून जाऊ नये म्हणून गरीब सर्वसामान्य महिलांची धावपळ सुरू झाली. योजनेवरून विरोधकांचा निशाणा विधानसभेत पुन्हा विरोधी पक्षनेते वडेट्टीवारांनी या योजनेवरून साधला. मतांसाठी ही बनवाबनवी योजना असून जाचक अटी लावल्याची टीका वडेट्टीवारांनी केली. त्यानंतर 5 एकर जमिनीची अट काढण्याची घोषणा मुख्यमंत्री शिंदे यांनी केली आहे. वयोमर्यादा 21 ते 60 ऐवजी 21 ते 65 पर्यंत वाढवण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेची नोंदणी मोफत करण्याची घोषणा सरकारनं केली आहे, तर काही ठिकाणी कागदपत्रांसाठी पैशाची लूट सुरू असल्याचे व्हिडिओ समोर आलेत. कडेगाव तालुक्यातील CSC centre चालकांकडून उत्पन्नाच्या दाखल्यासाठी 200 रुपये घेतल्याची बाब समोर येत आहे.